मित्रांनो, तुम्ही पाहताय चित्र्याला pusegaon मैदानात तो सुद्धा हजर झालेला आहे. आपण पाहतो दरवेळेला सेमीमध्ये असतोय. पाहूया आज सुद्धा काय होतंय. कोणत्या गटात आहे?
तो 53.
53 गटात आहे. 53 गटात आहे. कुणाबरोबर पायरा आहे?
हा, तो होय वादळ मान्य.
वादळ. अच्छा, 53 गटात आहे, वादळ पायरा आहे. काय सांगाल आजचं मग नियोजन कसं आहे?
नियोजन एकदम मस्त आहे.
मस्त आहे. आपलं नाव काय?
धीरज, धीरज पटारे.
धीरज. कुणाच्या नावाने गाडी पळते?
शनी शिंगणापूर, जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश.
नक्कीच. काय सांगाल चित्र्याबद्दल, काय सांगाल?
काही नाही एकदम.
कारण कंटिन्यू आपण बघतो सेमीपर्यंत तो जातोच जातो. तर सेमीत कुठेतरी काहीतरी होते. काय सांगाल, नियोजन कसं असतंय?
नियोजनला परफेक्ट असतं.
नक्कीच पाहूया आज काय होतंय. तुम्ही पाहताय चित्र्याला.
पोचावाला घेतील पोर.
मित्रांनो, तुम्ही पाहताय जाकीर भाई, तसेच त्यांचा राजा इथे उभा आहे.
ए आसिफ, चालो ना. 5150 सुटला ना.
तुम्ही पाहू शकता इथे एका धावेवरती आहे. मित्रांनो, तुम्ही पाहताय बावधनचा लक्षा गटाला पळायला जायचा आहे अजून, तो सुद्धा या पुसेगावच्या हिंद केसरी मैदानात आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही पाहताय सर्जा वेगाचा शेवट. नक्कीच निंबाळकर सर यांचं काळजाचा तुकडा म्हटलं जातं. आता तो दुसऱ्याच्या दावणीला आहे, पण सरांची आठवण कायम राहील सर्जाच्या रूपाने. तुम्ही पाहताय सर्जाला, वेगाचा शेवट सर्जा, तो सुद्धा pusegaon मैदानात आलेला आहे. आणि तुम्ही पाहताय फॅन फॉलोईंग सुद्धा उभी आहे, गर्दी झालेली आहे त्याला पाहण्यासाठी. मित्रांनो, तुम्ही पाहताय मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हटलं जातं चिक्या, व्हाईट गोल्ड चिक्या, तो सुद्धा pusegaon मैदानात हजर आहे. तुम्ही पाहताय चिक्याला इथे.
नक्कीच मित्रांनो, तुम्ही पाहताय प्रेक्षक वर्ग जो की जरुरी असतो प्रत्येक मैदानाला. कुठून आलाय दादा?
अमरावती.
नक्कीच तुम्ही पाहू शकता अमरावतीवरून आलेला हा मित्रपरिवार आहे. दादा, आपलं नाव कसं?
अभिजित धोटे.
अभिजित. काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
एक नंबर भारी मैदान आहे, चांगले बैल आलेले आहे.
चांगले बैल आलेले आहेत.
हो.
कुठले कोणते बैल बघितले आज?
आज लखन, अजून
लखन बघितला, राजा बघितला, साई बघितला, महाकाल बघितला, चिमण्या बघितला,
अच्छा,
आमच्या साईडचा महाकाल आलेला आहे.
तुमच्या साईडचा महाकाल आहे अमरावतीचा.
अमरावतीचा महाकाल आलेला.
नक्की नक्कीच दादा, भेटू पुन्हा एकदा आपण. मित्रांनो, तुम्ही पाहताय हरण्या 622 द्वारलीचा हरण्या, तो सुद्धा या मैदानात हजर झालेला आहे. 61व्या गटात आलेला आहे, सेमीमध्ये जाणार आहे. पाहूया सेमीमध्ये काय होतंय.